प्रकाश लामखडे या युवकांचे जंगलामध्ये बिबट मुक्तीसाठी आंदोलन उपोषण सुरू असताना काळोख्याच्या रात्रीमध्ये वन विभागीय अधिकारी व उपोषणकर्ते यांच्यामध्ये काय चर्चा झाली आणि यातून कसा मार्ग काढायचा, काय घडलं या अंधाऱ्या रात्रीमध्ये, आपण पाहत रहा एस व्ही न्यूज.
सोडायचं कुठं?
ताडोबासारखे व्याघ्र प्रकल्प आहे.
आपण मग त्याला ती पॉलिसी इथून पकडलेला बिबट्या सोडला नाही पाहिजे ही मागणी करा. इथून तुम्ही जो बिबट्या पकडाल तो सोडून देऊ नका.
तीच मागणी आहे, तीच मागणी आहे ना.
मग ते सांगितलं ना आम्ही सोडणार नाही म्हणून.
त्यांनी सांगितलंय, परंतु विषय असा आहे, बिबट्यांच्याकडे पंचावन्न पंचावन्न बिबट्यांची कॅपॅसिटी.
पकडलेला पण पकडलाच नाही तर काय? होय वाणी साहेब,
आता हे पहा, आपण याच्यावर काहीतरी आता मार्ग तर काढला पाहिजे.
मार्ग तर मार्गासाठीच बसलोय ना आपण.
मग आता पकडलेला ते पकडणार ना.
मग समजा पकडलेच नाही तर काय करणार?
हो साहेब, ऐका ना, लाईव्ह लाईव्ह का तुम्ही पाठाव का बिबट पकडनंतर बिबट आहे ना इथं आहे ना लाईव्ह पाटाव बिबट्या सोडला रे. मी लाईव्ह बोलतोय ते साहेबांसंग बोलायचं मी वन अधिकारी.
चालेल, नाही सोडणार आहे तुम्ही.
लाईव्ह पकडलं मी सांगतोय तर लाईव्ह बघितलंय आम्ही. व्हिडिओ शूटिंग सुद्धा आहे आमच्याकडे. लाईव्ह पाटाव सोडलेले बिबटे.
आणि खास हे म्हणजे जबाबदार नागरिक म्हणून जे जे आपल्या यांच्या हातात आहे, जे जे लगेच लेखी घ्या.
साहेब असू द्या, निदान लाईव्ह सोडले ते तर तुम्ही घ्या ना, मार्ग लावून घ्या.
तुम्हाला वाटतं तो उपोषण स्थगित करा.
नाही नाही, विषय काय आहे माहिती का, आमचे अनधिकृत किंवा आता सध्या कायद्यानुसार कायद्याच्या बाहेरची मागणी नाहीच आहे.
प्रकाश भाऊ, पर्यायी काय मार्ग निघतोय?
काय मग करतो हाय ते लाईव्ह
चालू आहे अजून चर्चा वरिष्ठ अधिकाऱ्यांशी.
अच्छा,
हो.
काय काय?
कशा संदर्भात चर्चा झाली मग?
आता ज्या ज्या मागण्या आहेत त्याच्यावरती कोणत्या त्या मागण्या इथंच मार्गी लागतील यासाठी.
काय ते हेच करून गेलो आपण. समोर तर कुत्रा असं नाही आलं तर याने का ते एकाने
सर्वच मागण्यांवर विचार केला जातोय का?
हो, चालू आहे.
अच्छा, कोणते अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत?
बोला नाही तर आमदार सादर
चव्हाण साहेब आलेले.
ए थांब रे जरा, चर्चा चालली.
बोलू
या याची चर्चा थांब जरा, पाच मिनिटं बोलू नको.
आपल्या काय भूमिका आहे? त्यांचे विचार ऐकल्यानंतर तुमच्या काय भूमिका आहे?
निर्णय घ्यायचा आहे.
नाही, विचार नाही, मागण्यांचा विचार झाला तरच पुढची भूमिका स्पष्ट होईल.
एवढा काळोख अंधार झालेला आहे.
हो.
आपण आपली मुलं बाळ प्रपंच समाजसेवेसाठी अर्पण करीत आहात.
हम्म.
आपण आपल्या जीवाचा विचार केला पाहिजे आणि समाजालाही न्याय मिळाला पाहिजे. या हेतूने आपण काय संदर्भात चर्चा केलेली आहे?
आता मागण्या तर सगळ्या सांगितलेलंच आहे. साहेबांच्या देखील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा चालू आहे, संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा चालू आहे. त्या कोणत्या मागण्या मान्य होत आहेत, त्या कितपत होत आहेत, त्याचं लेखी या ठिकाणी घेऊनच त्यांची सही घेऊन आम्ही
तुमच्या मनासारख्या मागण्या म- मान्य नाही झाल्यास तुम्ही इथे बसण्याचा निर्णय ठाम असेल का?
हो, उपोषण चालू. हो, शंभर टक्के ठाम आहे.
हो,
अं, गावकऱ्यांचा सपोर्टिंग कसा आहे?
पूर्णपणे आहे.
गाव पूर्ण त्यांच्या पाठीमागे आहे.
गावच नाही तर शेजारची पण दहा गाव आहेत, सगळ्यांची प्रतिक्रिया ठिकाणी.
आपण आपल्या निर्णयावर ठाम राहाल.
हो, शंभर टक्के.